नमस्कार, Riddhi voice storyमध्ये आपलं स्वागत आहे. पैशाचा माज. एका नावाजलेल्या शहरात जहागीरदार नावाचे एक कुटुंब राहत होते. पवन हा घरातील कर्ता पुरुष. घरातले तसे चार जण म्हणजेच पवन, पवनची बायको कविता, मुलगा गौरव आणि मुलगी अनया वास्तव्यात होते. पवन अतिशय हुशार, तल्लख बुद्धीचा, सुशिक्षित व चांगल्या कंपनीत कामाला असा. आता चांगल्या कंपनीत कामाला म्हणजे पगार पण तसाच रग्गड. मुलगी कॉलेजात आणि मुलगा दहावीला व बायको गृहिणी असा एकूण छोटेखानी पण सुटसुटीत परिवार. सगळे कसे आनंदी. अशी परिस्थिती असताना राहायला पण उंच उच्चवर्णीय इमारतीत प्रशस्त असा फ्लॅट. अर्थात फ्लॅट कसला, हवेलीच म्हणा की. सुरुवातीला तसे सगळे बरे होते. रोजचे दैनंदिन कामे, मुलांचा अभ्यास, थोडी करमणूक म्हणून छंद जोपासणे, बायको मुलांसोबत, मित्र परिवारांसोबत वेळ घालवणे, नातेवाईकांशी आपुलकीने बोलणे हा पवनचा ठरलेला उपक्रम होता. पवन इतका उदार की रस्त्यात साधा भिकारी दिसला तरी त्याची दया येऊन एकच्या ऐवजी 50 रुपये भीक म्हणून देणारा. उच्चवर्णीय या प्रकारात मोडत असल्याने बाकी लोक या स्वभावामुळे पवनला कायमच नावे ठेवायचे. पण तरीही आपले संस्कार म्हणून पवन याकडे दुर्लक्ष करायचा. सगळं कसं सुरळीत चालू होतं. अशातच एक दिवस पवन घरी आला, ते म्हणजे त्याच्या बढतीची बातमी घेऊनच. आता सगळं पालटलं. उच्च हुद्दा, उच्च पगार, उच्च राहणीमान आणि सोबतच वाढलेली प्रतिष्ठा, मान मर्यादा. या सगळ्यात पवनला रोजच घराखाली न्यायला आणि सोडायला गाडी. या सगळ्यात पवन आणि कुटुंबीय खूपच हुरळून गेले. वैभव आणि ऐश्वर्याचा गर्व वाटू लागला. पैशाची श्रीमंती मोठी वाटू लागली. संपूर्ण जगात आमच्यासारखे कोणीच नाही असे वाटू लागले. मग काय, लोकांना कमी लेखायला लागले. ज्यांच्याकडे पैसा नाही त्यांना नीच समजायला लागले. अचानक सर्व मित्र परिवार, नातेवाईक, शेजारी या सर्वांपासून लांब गेले. जो माणूस भिकाऱ्याला पैसे देऊ करायचा तो त्याच्याकडे बघेनासा झाला. हे सगळे कशामुळे, तर फक्त पैसा आणि वैभवाच्या माजाने. पण म्हणतात ना, देव सगळं बघत असतो आणि इथे केल्याची शिक्षा इथेच भोगायला लावतो. अगदी तसेच झाले. एक दिवस गडबडीतच पवन आला. ऑफिसहून थोडा बसला, पाणी प्यायला आणि अचानक त्याच्या हातातून पाण्याचा पेला सटकला. त्याला तरारून घाम सुटला. हे सगळं बघून त्याची बायको मुले जवळ आली आणि विचारू लागली, काय झालं, काय होतंय नेमकं तुम्हाला? पण पवन एकही अक्षर बोलू शकत नव्हता. फक्त छातीला हात लावून बसला होता. त्याला कसलीच शुद्ध नव्हती. इतक्यात कविता गेली. शेजाऱ्यांची दारे ठोठावू लागली व ओरडू लागली, बघा हो माझ्या यजमानांना कसे करतायत, काय होतंय त्यांना, कोणीतरी या हो मदत करायला, चला हो आम्हाला त्यांना घेऊन दवाखान्यात घेऊन चला. पण सगळेच उच्चभ्रू, कधी साधे एकमेकांशी शेजारचे चेहरेही न बघितलेले, काही ओळख असून त्यांच्या अचानक बदललेल्या वागण्यामुळे दुरावलेले. कोणीही मदतीला पुढे आले नाही.
तेवढ्या वेळात अनयाने बाबांच्या काही मित्रांना फोन लावले, पण कोणीही मदत केली नाही. कसेबसे नंतर अखेर प्रयत्नांनी एका मित्राच्या मदतीने पवनला जवळच्याच नामांकित हॉस्पिटलमध्ये भरती केले. उपचारही झाले, पण डॉक्टर मात्र बोलले की अजून एक मिनिटं जरी उशीर झाला असता तरी तुमचा माणूस हातातून निघून गेला असता. तीव्र हृदयविकार झटक्याने त्यांची तब्येत खालावली आहे. निदान काही दिवस तरी पूर्णतः आराम आणि नियमित समतोल आहार या सर्व सांभाळावे लागेल. हे सगळं ऐकल्याने सर्वांनाच जाणीव झाली की पैसा होता, वैभव होतं, ऐश्वर्य होतं, पण जवळची माणसे नव्हती. म्हणून हा गंभीर क्षण बघावा लागला. हे काय झालं तर पैसा, श्रीमंती आणि अचानक मिळालेला मान व वाढलेली प्रतिष्ठा यामुळे. पण एक गोष्ट विसरलो की पैसा जवळ करता करता जवळ असलेल्यांना दुरावून बसलो. तेही इतकेच की गरजेच्या वेळीही मदतीला कोणी आले नाही. या जाणीवेने पवन सकट सगळ्यांनी ठरवलं की दोन पैसे कमी असले तरी चालेल, पण आधीसारखं सुखी आयुष्य जगावं. पैसा काय आज आहे आणि उद्या नाही, पण चिरकाल टिकणारी ती जोडलेली माणसे. या विचाराने प्रेरित होऊन पुन्हा पाय जमिनीवर ठेवून मिळून मिसळून वागण्याचा पवन व कुटुंबियांनी निर्धार केला. पैशाचा माज सोडून सर्वसाधारण पूर्ववत आयुष्य जगण्याचा प्रारंभ केला. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.